नमस्कार. सर्व महाराष्ट्र वैष्णवी हगवणेच्या प्रकरणानंतर हादरलेला आहे. हुंड्यामुळं वैष्णवीचा मृत्यू झाला, हुंड्यामुळं वैष्णवीचा बळी गेला. हे सगळं प्रकरण उघड झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि या प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे, नवीन खुलासे रोज बाहेर येत आहेत. वैष्णवीचा हुंड्यामुळं छळ झाला, तिच्या सासूने असेल, सासऱ्याने असेल आणि नवऱ्याने असेल, ननंदेने असेल, वेगवेगळी मागणी केली, तिचा छळ केला, मारहाण केली, हे देखील उघड झालेलं आहे. तिच्या शवविच्छेदन रिपोर्टमध्ये देखील तिच्या आत्महत्यापूर्वी मारहाण झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तिचा खून झालेला आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र वैष्णवीच्या लग्नामध्ये किती खर्च झाला, तिच्या वडिलांनी काय खर्च केला, तिच्या सासू सासऱ्यानं नवऱ्यानं जी जी मागणी केली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न तिच्या वडिलांनी केला होता. त्यामुळं हा खर्च कोट्यावधी रुपयापर्यंत पोहोचलेला होता. ते आकडेवाईज आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन खुलाशातून हे सत्य बाहेर आलेलं आहे. वैष्णवीच्या वडिलांनी जो रिसेप्शन हॉल त्या ठिकाणी बुक केलेला होता त्याची दहा लाख रुपये फीस होती आणि त्यानंतर त्या स्टेजचा, लग्नाच्या स्टेजचा जो खर्च होता सजावटीचा तो बावीस लाख रुपये होता. आणि त्यानंतर या लग्नासाठी पाच हजारपेक्षा अधिक पाहुणे आलेले होते, त्यामुळे जेवणाचा खर्च पन्नास लाखापर्यंत गेलेला आहे. कारण हे तसंच आहे, एका प्लेटची किंमत जवळजवळ एक हजार रुपये होती, त्यामुळे पन्नास लाख रुपये खर्च नुसता जेवणाचा त्या ठिकाणी आलेला आहे. एवढंच नाही तर कपडे, चांदीची भांडी हे सगळं खर्च देखील लाखोमध्ये आहे, कपड्याचा आणि चांदीच्या भांड्याचा. त्याचबरोबर वैष्णवी हगवणेच्या वडिलांनी त्यांना एकावन्न तोळे सोनं दिलं होतं. दोन वर्षापूर्वी पासष्ट हजारापेक्षा अधिक भाव होता या सोन्याला, त्यामुळं तीस पस्तीस लाखाच्या घरामध्ये सोन्याची किंमत ती त्यावेळेस एकावन्न तोळं सोनं मागणीनुसार तिच्या वडिलांनी त्यांना दिलं होतं. एवढंच नाही तर मुलाला फॉर्च्युनर कार दिली होती, त्या कारची तब्बल किंमत पन्नास ते साठ लाख रुपये आहे मार्केटमध्ये. एवढा खर्च त्या मुलीच्या वडिलांनी केला होता. एवढंच नाही तर त्या ठिकाणी संपूर्ण मॅनेजमेंट हे मॅनेजमेंट कंपनीला दिलं होतं, इव्हेंटमेंट मॅनेजमेंट कंपनीला दिलं होतं, त्यामुळे लाखो रुपयाची फीस तिथल्या त्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीची होती. हे सगळं खर्च करून देखील वैष्णवीचा छळ झाला. एवढंच नाही तर वैष्णवीच्या वडिलांनी मागच्या काही दिवसापूर्वी लाखो रुपयाचा आयफोन देखील वैष्णवीच्या पतीला दिला होता. शशांकने त्या ठिकाणी फोनची मागणी केली होती. हे सगळं खर्च करून सुद्धा ह्या हैवानांनी ह्यांची पैशाची हाव संपली नाही आणि त्यामुळं वैष्णवीला जाच दिला, त्रास दिला आणि या त्रासातून वैष्णवीने टोकाचं पाऊल उचललं. त्यापूर्वी मारहाण झालेली होती, त्यामुळे हा खून आहे असं स्पष्ट सांगण्यात येत आहे, बोलण्यात येत आहे आणि वेगवेगळ्या खुलाशामधून तपासामधून ते उघड देखील झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, एवढा मुलीला खर्च करून सुद्धा यांना इतकी म्हणजे पैशाची हाव होती की त्यांनी त्या मुलीचा जीव देखील घेतलेला आहे. या सगळ्या प्रकरणावरती आणि हुंड्यावरती आपलं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या आरोपींना कुठली सजा झाली पाहिजे हे देखील आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.